New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
अमेरिकेतल्या ह्युस्टनमध्ये मावळाज ऑफ अमेरिकातर्फे आयोजित शिवजयंती 2025 सोहळा मोठ्या दिमाखात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. या भव्य सोहळ्यात शिवप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन केले. विशेष म्हणजे अमेरिकेसारख्या देशात नोकरी आणि शिक्षणासाठी गेलेल्या कोल्हापूर, सांगली, सातारा व इचलकरंजीसह महाराष्ट्राच्या विविध भागातील मराठी तरुणांनी एकत्र येऊन हा सोहळा साजरा केला. आपल्या मातृभूमीपासून दूर असूनही शिवरायांविषयी असलेले प्रेम, श्रद्धा आणि अभिमान त्यांनी मोठ्या उत्साहाने व्यक्त केला. शिवकालीन पोशाख स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, पोवाडे, नाट्य सादरीकरण आणि इतिहासातील महत्त्वाच्या घटनांचे चित्रण अशा विविध उपक्रमांनी हा सोहळा संस्मरणीय झाला. कार्यक्रमादरम्यान आमदार गोपीचंद्र पडळकर यांनी ऑनलाईन मार्गदर्शन करत छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारधारेचे महत्त्व, हिंदवी स्वराज्याचा आदर्श आणि आजच्या तरुण पिढीने महाराजांकडून काय शिकावे यावर प्रभावी भाष्य केले. या कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन करण्यासाठी मावळा ग्रुपच्या तानाजी दबडे, गुरुनाथ मुसळे, गजानन राहुल घाग, विनायक तुपारे, उदय गोडसे, विठ्ठल कविटके यांच्यासह अनेकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता.